हिंगोली नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचाच नगराध्यक्ष होणार, असा ठाम दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केला. प्रचारासाठी कमी वेळ असला तरी शिवसैनिक नेहमीच तयार असतो, असे ते म्हणाले. हिंगोलीकरांचा कौल महाविकास आघाडीकडे असून अर्चनाताई श्रीराम भिसे यांची नगराध्यक्ष म्हणून निवड निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या या वक्तव्याने निवडणुकीचे राजकीय वातावरण तापले आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
लीड होती, विधानसभेला सुद्धा लीड होती आणि येणाऱ्या नगरपालिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लीड या शहरामध्ये राहील. कारण लोकांचा एक वैचारिक विषय आहे, हा विचार वैचारिक आहे, हे मतदान वैचारिक आहे. आणि ज्या पद्धतीनं जर आपल्याला वाटत असतील की काही लोक गेले, तर ते लोक कशामुळे गेले? सत्तेचे हपापलेले लोक गेले, लोक नेते गेले म्हणून काही लोक कुठे जात नाही आहेत. त्यामुळे लोकांची सोच तीच आहे आणि मला खात्री आहे की हिंगोलीकर निश्चित महाविकास आघाडीला मदत करतील. आता झालं ना, बी फॉर्म लागले, विषय संपला ना आता. हे आज आम्ही तुम्हाला सांगितलं की हिंगोलीकराचा मूड जो आहे तो महाविकास आघाडीकडे आहे आणि ते अंमलबजावणी निश्चित होईल असं माझं मत आहे. आपण हे पाहत आहात की आता हिंगोलीची काय हालत आहे, काय परिस्थिती आहे, कोणता विकास त्यांनी केला आणि किती पैसे त्याच्यातून खाल्ले किंवा काय केले हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. विकासाच्या नावाखाली फक्त टेंडर करणं चालू आहे, दुसऱ्या याच्यापेक्षा काहीही नाही. नाही, आपणही बाईट घेतल्या, आपल्याला माहिती आहे ते किती किरायाचे लोक होते, किती रोजाना आणलेले होते, काय नव्हतं. तर शक्ती प्रदर्शन रोजाना आणल्याच्या नंतर तर आता होणारच आहे. त्यामुळे रोजाचे लोक होते आणि आपण पाहिले ते, आपण बाईट सुद्धा घेतल्यात, लोकांनी भानगडी झालेल्या बघितल्यात, तिथं किती ओरडाओरडी झाली, किती भानगडी झाल्या पैशासाठी, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. हे सध्या तरी काही नियोजन केलेलं नाही आहे, कारण दिवस फार कमी आहेत आणि त्यामुळं आपण लोकलच्याच इथं आपण सगळेजण, आम्ही सर्व महाविकास आघाडीचे मंडळी मिळून या हिंगोली शहरामध्ये फिरणार आहेत. जोमाने काम सुरू झाले. आज जरा सकाळी सगळी मंडळी वार्डा परत फिरून आलेली आहे आणि आता आम्ही जराशी व्यूहरचना करून आम्ही आमचा एक नियोजन करून त्या नियोजन बद्ध पद्धतीने आम्ही काम सुरू करतो. मी पण फिरणार, मी आलोच ना, फिरायसाठीच आलोय. हे कसं आहे की स्थानिक लेवलला हा सगळा विषय आहे, जिथं दोन्ही तिन्ही कार्यकर्त्याचं जमलं जमते किंवा विचार जुळतात तिथं सगळं एकी झालेली आहे. काही ठिकाणी झालेली नाही आहे, पण जिथं झालेली आहे तिथं आम्ही जोरामध्ये काम करतोय, सगळेजण मिळून काम करतोय आणि निश्चित रूपानं महाविकास आघाडीला संबोधित करून आपण सगळेजण घेऊन चालायचा प्रयत्न करतोय. नाही, लक्षात घ्या की हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये या अंतर्गतमध्ये 8 नगरपालिका आणि नगरपंचायतची निवडणूक चालू आहे, त्यामुळे प्रत्येकच ठिकाणी जाणं होईल असं होत नाही. काही ठिकाणी जर पहिलीच माझी जर तिथं अगोदर जर आपण मिटिंग लावलेली असेल किंवा तिथं जाण्यात असेल तर इकडं होऊ शकणार नाही असं. आणि असं नाही आहे की मी महाविकास बैठक ज्या दिवशी तुम्ही बोललात त्या दिवशी मी नव्हतो, पण दुसऱ्या दिवशी आम्ही पत्रकाराला बोलवलं नव्हतं, पण आमची बैठक त्याची मी, दांडेगावकर साहेब आणि सातवताईची बैठक झाली आमची पुन्हा इथं हिंगोलीमध्ये झाली आणि राष्ट्रवादी भवनला झाली.